नमस्कार मित्रांनो, MPSC combine teaching या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण तुलनात्मक पद्धतीने अभ्यास करणार आहोत आणि तो म्हणजे इंडियन पॉलिटी तुलनात्मक अभ्यास, राष्ट्रपती आणि राज्यपाल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तुलनात्मक पद्धत खूप भारी आहे अभ्यास करण्याची, जेणेकरून तुमचा विषय हा पक्का होईल. आजचा विषय आपला राष्ट्रपती आणि राज्यपालाची तुलना बघायची आपल्याला. तर मित्रांनो, आपण बघू शकता राष्ट्रपती कलम 52 मध्ये काय सांगितलेलं आहे. कलम 52 अशी सांगते की भारताचा एक राष्ट्रपती असेल आणि राज्यपालाच्या बाबतीत कलम 153 आहे, प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल. कलम 53(1) अशी सांगते की भारताचे सर्व कार्यकारी अधिकार हे राष्ट्रपती हातात विहित असतील आणि कलम 154 राज्याचे कार्यकारी अधिकार हे राज्यपालाच्या हाती असतील. कलम 54 अशी सांगते मित्रांनो, राष्ट्रपती निवडणूक एका निर्वाचक गणाकडून घेतली जाईल आणि कलम 155 राज्यपाल नेमणूक राष्ट्रपतीच्या हस्ते होईल. तर मित्रांनो, कलम 55 अशी सांगते की राष्ट्रपती निवडणूक पद्धत. कलम 156 राज्यपाल आपले पद राष्ट्रपतीच्या मर्जीने धारण करतील, हे कलम 156 मध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, राष्ट्रपतीची कलम 56(1) अशी एक राष्ट्रपती पदावधी 5 वर्ष दिलेला आहे आणि आपण बघू शकता कलम 157 राज्यपाल पदाची पात्रता दिलेली आहे. तर मित्रांनो, इकडं कलम 157 मध्ये काय आहे, राष्ट्रपती पुनर्नेमणुकीसाठी पात्र होतील आणि ते किती वेळा होतील. आणि कलम 58 पात्रता सांगितलेली आहे आणि इकडं बी कलम 157 मध्ये राज्यपाल पदाची पात्रता दिलेली आहे आणि पात्रता आहे भारतीय नागरिक असावा, त्याची वयाची 35 वर्ष वय त्याचं पूर्ण झालेलं असावं आणि विशेषतः म्हणजे मित्रांनो राज्यपालाच्या बाबतीत राज्याबाहेरील तो असावा. आपल्या ज्या राज्यात राज्यपाल नेमणूक करायची आहे, राज्यपाल त्या राज्याचा नसला पाहिजे, इतर दुसऱ्या राज्यातला तो राज्यपाल असला पाहिजे. तर मित्रांनो, नेमणुकीत राष्ट्रपती मुख्यमंत्र्याचा सल्ला घेतील हे महत्वाचं आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की राज्यपाला जर नेमणूक करायची असली तर राष्ट्रपती संबंधित राज्याचा मुख्यमंत्री यांचा सल्ला घेतील. तर कलम 158 मध्ये पदात शर्ती दिलेल्या आहेत. तर आपण बघू शकता राष्ट्रपतीच्या बाबतीत बी तसंच आहे. कलम 58 मध्ये पात्रता आहे आणि कलम ती पात्रता काय बघू शकता आपण, तो भारताचा नागरिक असावा, त्याचे वय 35 वर्ष वय असावे आणि तो लोकसभा सदस्य निवडून येण्यास पात्र असावा. तो लोकसभा सदस्य निवडून आला तर त्याला राष्ट्रपती होता येईल. आणि मित्रांनो, आपण बघू शकता 59 मध्ये पदाची शर्ती दिलेली आहे आणि कलम 60 मध्ये राष्ट्रपतीची शपथ दिलेली आहे आणि इकडे 159 मध्ये राज्यपाल शपथेचा नमुना दिलेला आहे. आणि ते राज्यपाला शपथ कोण देतो तर मित्रांनो, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शपथ देतात आणि आपल्या राष्ट्रपती शपथ सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश शपथ देतात. तर मित्रांनो, तुलनात्मक पद्धतीने आपण असं पाठ केलं तर तुम्हाला कंबाईन MPSC सर्व स्पर्धा परीक्षामध्ये जोड्या लावायला फार सोपे जाऊ शकते. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.